काय मित्रांनो, अरे बाप बाप, चला चला तुम्हाला दाखवतो मित्रांनो. अरे तर जय महाराष्ट्र पब्लिक, आपल्या सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवरती स्वागत आहे बघा. आता आम्ही जाणार आहोत बघा हुरडा पार्टी करण्यासाठी. खूप दिवसाची इच्छा होत होती, दोन तीन दिवसापासून खूप पाऊस चालू आहे बघा, रिमझिम रिमझिम. आणि अशा रिमझिम पावसामध्ये हुरडा पार्टी करण्याची जी मजा आहे ना ती खरंच एक वेगळी मजा असते बघा. इतका आनंद येणार ना, इतकी भारी मजा असणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत बघा फक्त. आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत ज्या ठिकाणी ना जंगली जनावरं पण असतात, माहिती आहे का? रानडुकरं माहिती आहेत ना, रानडुकरं, तर तिथं पण जाणार आहोत आम्ही. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा. सर्वात अगोदर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपला मराठी माणूस हा पुढे गेला पाहिजे मित्रांनो. काय म्हणता पब्लिक? आता आम्ही निघण्यापूर्वी आमच्या रूमला लॉक लावून घेतला बघा. आता रूमला लॉक लावला, आता आम्ही निघालोय बघा तिकडे त्या शेतामध्ये. तुम्हाला दाखवतो मी. तिकडे ना खूप दूरपर्यंत आहे ना तिकडं मक्का लावलेली बघा. आणि तिथंच आम्ही आता तिथनं कणस आणणार आहे आणि तिथून कणस आणलेल्याच्या नंतर आता आम्ही त्याला भाजणार आहे. इतकी मजा येणार ना. आ, माझ्या दाताच तोंडाला पाणी सुटतंय भाऊ. तुम्ही खायले कधी? खाल्लेला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करा. अं, तर चला आपण निघूया. पण आपण लटकवण्याची जी स्टाईल आहे ना ती स्टा स्टाईल थोडीशी अनोखी स्टाईल आहे बघा. अं, कसं काय म्हणते पब्लिक? हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकतात. हे पहा, हे इकडं सगळे पडतातले रान आहे, आपण बघू शकता. काय खतरनाक आहे बाबा नाही. आणि इकडे जे आहेत ना इकडं हरणा मोर समजा काही असतात बरं का. आणि इकडं जे आहेत ना तर हे आपण बघू शकतात, हे इकडं मक्का लावलेली बघा. आता आपण तिकडे मक्काच्या दिशेने जाणारच आहे, पण तुम्हाला एकदा ना पलीकडलं वातावरण दाखवून देतो. हे जे आपलं स्टँड आहे हे स्टँड ऍक्च्युअल मध्ये तुटलंय बघा. आता याला बसवायचं कसं याची पंचायत झालेली आहे. आणि आमच्याकडे जे तर स्क्रू वगैरे काहीच नाहीये. आणि आम्ही मेन म्हणजे व्हिडिओ शूट करण्याच्या अगोदरच सगळं काही झालं. आमची हुरडा पार्टी तर दूरच राहिली. कसं करावं मित्रांनो काही कळत नाहीये. कसं बसवावं याला? हा, दाताने बसवून पाहतो. दाताला लागलं राव मित्रांनो माझ्या. खूप अवघड असतं बरं का, नाजूक वस्तू आहे त्या. एकदा जर कधी तुटलं काही झालं तर काही करता येत नाही आपल्याला याशिवाय. आपण बघू शकतात आता. हे पहा मित्रांनो, हे जे तर याला फिट करणं चालू आहे. आणि आपलं जे स्टँड आहे स्टँड परत पुन्हा एकदा रेडी झालंय बघा, आपण बघू शकतात. पण खूप तकलीफ झालंय मित्रांनो ते. तर ती शूटिंग करणं वगैरे म्हणजे खूप जड जाणार आहे. तरी आपण काही नाही, आजचा व्हिडिओ हा बनवूनच घेणार त्याच्यावरती. मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपलं खूप मोठं नुकसान झालेलं आहे बघा आज, आणि तुम्ही काय सबस्क्राईब नाही करत, खूप वाईट वाटतंय मला.
हे बघा मित्रांनो,
तुम्ही एकदा मक्काचा नजारा बघून घ्या, काय मस्त हिरवगार मक्का वगैरे, काय भारी वाटतं राव. पण यामध्ये भीती पण खूप वाटते बरं का. हे बघा, तुम्हाला जर कधी एखादा चांगला प्रॉपर व्हिडिओ शूट करायचा असेल कसल्यासाठी, रील बिलसाठी, तर काय करायचं माहिती आहे का? फोन आहे ना असा जमिनीपासून असा खालून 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 ना मस्तपैकी असा घेत जायचा आणि खालून घेत गेल्यानंतर फोन असा त्या मक्काच्या यातनं मस्तपैकी वरती घ्यायचा. बघा काय खतरनाक लुक येतो बघा मित्रांनो, काय भारी वाटतं, काय खतरनाक आहे राव. आ हा हा हा, वा रे वा, काय खतरनाक लुक येतो बघा. शेवटला बघा तुम्ही रिझल्ट बघा.
आपण बघू शकतात मित्रांनो, असल्या खतरनाक मक्कामध्ये आता आम्ही आलेलो आहे. तर मित्रांनो मित्रांनो अरे काय हे, मला भीती वाटते याच्यामध्ये. एखाद्या ठिकाणी रानडुक्कर असला ना तर वाट लागायची बरं का. खूप अवघड परिस्थिती आहे. मला बाहेर निघावं लागतं. बाहेर निघण्यासाठी मला खूप बाहेर चालत चालत जावं लागणार आहे. अरे बाप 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 बाप. मित्रांनो आपण बघू शकतात आपली जी मक्का आहे तर ही मक्का आपली पकलेली बघा, आपली मक्का पकलेली. अरे बाप, निब्बर झाली, घोड्याच्या पुढे निघाली ती. मित्रांनो आपण बघू शकतात आपला जे काय म्हणतात त्याला मक्का, काय हुरडा म्हणताय का, कणीस. हे जे मक्काचं कणीस आहे तर हे बघा आपण बघू शकतात मित्रांनो, ही जी मक्का आहे तर ही मक्का हायब्रिड मक्का आहे आणि अजून तितकी निब्बर झालेली नाही. म्हणजे आपण मस्तपैकी एक नंबर हुरडा बनवू शकतो हिचा. म्हणजे आपण या आपल्या गावठी भाषेमध्ये याला भुट्टा म्हणतो आम्ही. तर खूपच छान भुट्टा लागणार आहे बघा. तर आपण आता इथनं पुढं आपली खरी जर्नी सुरू सुरू होणार आहे, ती म्हणजे काड्या गोळा करायची आणि जाळ लावायची. तर चला, हे बघा मित्रांनो, हे जे तर ही अशी मक्काची जी साल्ट आहे तर ही साल्ट अशी कुठेही टाकू नाहीये. हे आपण इकडं असं फेकून देऊ त्याला, कारण काही पण खाऊ शकतो त्याला. आपण बघू शकतात खाली काही पण असू शकतो. खूप बेकार अवस्था आहे बघा. आता आम्ही जे तर आम्ही समोर सरळ चालत चाललोय बघा, आपण बघू शकता. अरे बा, हे काय झालं मित्रांनो, हे पायाला पहा की चिखल लागलाय आमच्या, अवघड आहे बाबा. मित्रांनो कसं वाटतंय, आम्ही आत्ताशी की ना मक्काचे कंस गोळा करू, पण आम्हाला चांगले कंस भेटत नाही. त्यांचे कंस कसे गोळा करायचे नाही हे तुम्ही आम्हाला सांगा. मागचं झाड कशाचं माहिती का मित्रांनो? आता जे तर ते आम्ही मोरं पाहण्यासाठी चाललोय. बर बघू बर बघू. तर हे बघू शकतात आपण, या इकडं सगळ्या बोरीची झाडं आहेत आणि या बोरीच्या झाडा झाडांनी आता आम्ही सरळ चाललेलो आहे. आमची चपलां ते फार बेकार हाल झाली चपलांची, पण आता कसं आहे, जावं तर लागणार आहे. ते म्हणतात ना की किडा असतो ना तोच मित्रांनो, तुम्हाला इतक्या सुनसान ह्याच्यामध्ये घोडे पाहिजे का? ते पहा, दिसले नाही दिसले अजून पण? तुम्हाला थोडस झूम आउट करून दाखवतो. हे पहा, तो एक तिकडे एक आणि हे इकडे एक. ए, काय कडक आहे राव. मित्रांनो, तर आता जे तर आम्ही वड्याच्या दिशेने चाललेलो आहे बघा. आणि तुम्ही बघू शकतात, आता आपण माग घोडे बघितले. मित्रांनो, आता जे तर आम्ही वड्यामध्ये मोर आणि ना पाणी बघण्यासाठी चाललेलो आहे. असं सांगितलं जातं की इकडं मोर आणि ते राहतात म्हणून. आता इथं खरं तर काही पण असू शकतं, इतकं खतरनाक जंगल आहे, म्हणजे जंगलासारखंच आहे बाबा एकूण ते. आणि अशा याच्यामध्ये शेत्या आहेत इथे, अवघड आहे. चला तुम्हाला दाखवतो. होय बाई, असं खतरनाक खत हे ना लोक. आणि अशा याच्यातनं आपण इकडून जाणार आहे. ओ भाई, ओ भाई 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 भाई, काय मित्रांनो, अरे बाप बाप, चला चला तुम्हाला दाखवतो मित्रांनो. अरे बा, तर मित्रांनो चला आता मी समोर चाललेलो आहे. आपण बघू शकता अशा याच्यामध्ये इथं गवतामध्ये काही पण असू शकतं. हो भाई, अरे बाप, अरे पळा रे, पळा रे. अरे भागो रे.
आम्ही गेलो हुरडा पार्टी करण्यासाठी, झालं काय आणि करतोय काय, आणि हे सगळं का झालं माहिती की मित्रांनो? खरं तर आम्हाला जाळ करण्यासाठी ते जीवावर आलं आणि आम्ही ते करू शकलो नाही, म्हणून आम्ही इकडं तिकडं टाइमपास करत बसलो आणि आम्ही हुरडा पार्टी करू शकलो नाही. आपलं करिअर करत असतानाही आपलं असंच होत असतं, आपण ठरवतो पण ते होत नाही, ते ह्याच कारणामुळे मित्रांनो. Focus focus focus.
तर मित्रांनो, आम्ही आलो होतो मक्का खाण्यासाठी, गेलो जंगल पाहायला. आता इकडे येताना आम्हाला या जंगलामध्ये हॉन्टेड झोका भेटलेला बघा. हॉन्टेड असला झोका ना बाई, खूप भारी आहे. मग आम्ही म्हटलं चला थोडस झोका वगैरे खेळून घेऊ. बघा काय मजा येतील राव मित्रांनो, खरंच आपल्या निसर्गाच्या सानिध्यात राहताना जो जो आनंद येतो ना तो खरंच दुसरीकडे कुठं नाहीये. तुम्ही पण असला आनंद घेत चला राव. हे बघा माझा मित्र किती आनंद घेत असतो.
ओ बाप, बस झालं. मित्रांनो, आमचा इथं झोका खेळून झालेला आहे बघा. आम्हाला हा झोका दिसला, आम्ही झोका खेळलो. आता आम्ही इथनं चाललेलो आहे बघा. आम्ही चाललो आमच्या रिटर्न रूमला, कारण आम्हाला इकडं लागली भीती वाटायला. मित्रांनो, खूप अवघड आहे इकडं, म्हणजे आम्हाला आता भीती वाटते. त्यामुळं आता आम्ही डायरेक्टली तिकडं चाललेलो आहे बघा, रूमला जातो. आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या याच चॅनलवरती आणखी नवनवीन असे व्हिडिओ येत राहणार आहे. तरी आपण लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घेत चला बघा, कारण आमचे असेच फंटास्टिक व्हिडिओ असतात.